नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई उच्च न्यायालय यांचं 12 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. शिपाई हमाल पदासाठी भरती प्रक्रिया 2023 जे आहे, उच्च न्यायालय मुंबई यांच्या स्थापनेतील शिपाई हमाल पदासाठी जाहिरात जी आहे तर ते 21/3/2023 रोजी प्रसिद्ध झाली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर शिपाई हमाल पदाकरता शारीरिक क्षमता व विशेष अर्हता परीक्षेसाठी पात्र असलेल्या 1022 उमेदवाराची प्रसिद्ध करण्यात आलेली यादी दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, संदर्भ क्रमांक 2च्या अनुषंगाने 1022 पात्र उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांनी शिपाई हमाल पदाकरता आयोजित सॉरी नियोजित केलेल्या शारीरिक क्षमता व विशेष अर्हता परीक्षेसाठी Physical Fitness and Special Skill Test उच्च न्यायालय अपील शाखा, हुतात्मा चौक, फोर्ट, मुंबई इथे स्थळी गेट नंबर 4द्वारे दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी ठीक सकाळी 9 वाजता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. वरील नमूद उमेदवारांना ओळखीचा पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखीचं प्रमाणपत्र, पॅन कार्ड असं वाहन चालवणं परवाना प्रमाणपत्र यापैकी एक अनिवार्य असणार आहे. तसेच नाव बदलले असल्यास उमेदवारांनी राजपत्राची प्रत किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र त्या प्रवेशपत्रासोबत आणणे अनिवार्य असणार आहे. तसेच उमेदवारांनी शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेचे Physical Fitness and Special Skill Test प्रवेश हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून दिनांक 14 ऑगस्ट 2024पासून डाउनलोड करायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे मुंबई उच्च न्यायालय भरती शिपाई हमाल या पदासाठीचे जे पात्र उमेदवार झालेले आहेत 1022, त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती मी ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. ते तुम्ही चेकआउट केलं नसेल तर तिथून चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. 12 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाचं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.